हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री सात वाजून सात मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व फाल्गुनी नक्षत्र जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो शुभ योग आहे. मध्यरात्री एक वाजून अठरा मिनिटानंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. रात्री सात वाजून सात मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. मित्रांनो, सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असणार आहे. मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे शुभ योगे वनिस करणे त्रयोदशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरित क्षेद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेले आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा रात्री सात वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त आपल्यासाठी उपलब्ध नाहीये मित्रांनो. मग ते साखरपुडा असो, डोहाळ जेवण असो, बारसे असो, जावळ काढणे असो, गृहप्रवेश असो की उपनयन असो, विवाह असो, वास्तुशांती असो, भूमिपूजन तथा पायाभरण असो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा असो. पण अशा वेळी मित्रांनो आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नवीन काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका आणि आपला जो धार्मिक विधी तो संपन्न करण्याचा प्रयत्न करू नका. आणि जरी केलात तरी त्याचे फळ आपल्याला शून्य मिळणार आहे, कारण तो मुहूर्तच नाही आणि मुहूर्ताच्या वेळेला आपण कर्मकांड केलेले नाही, त्यामुळे त्याचे फल हे शून्य असणार आहे मित्रांनो. आपला पैसा आणि वेळ मात्र वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाहीये मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे. आपले वडील जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर आपण पंडिताच्या माध्यमातून पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करणे गरजेचे आहे आणि त्याची वेळ असणार आहे दुपारी दोन ते चार या वेळेत मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा पितरांपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, शिवभक्त शिवभक्तांसाठी सोमप्रदोष आज आहे. जे भक्तगण या व्रताचे आचरण करणार असतील, करत असतील, त्यांनी सायंकाळी सुचरभूत होऊन जवळच्या जागृत अशा शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर रुद्राभिषेक युक्त अशी सेवा करायची आहे, काही दानधर्म करायचा आहे, मंत्रजप करायचा आहे आणि त्यानंतर घरी यायचं आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. उपवास काळामध्ये आपल्याला दूध किंवा दह्या दूध किंवा दुधाचे पदार्थ किंवा फळ वा फळांचे रस आपण घेऊ शकता, इतर काही घेऊ नका मित्रांनो. चहा कॉफी चालेल मित्रांनो. शिवरात्री देखील आहे मित्रांनो. शिवभक्तासाठी हे दोन पर्वणी आज चांगले आहेत मित्रांनो. शिवरात्री यासाठी सामान्य शैव जे आहे ते करू शकणार नाही, कारण मंदिर उपलब्ध पाहिजे त्यासाठी, शिवमंदिर जवळचे ते मध्यरात्री तुम्हाला मिळणार नाही. तर लिंगायत जे समाज आहे तो समाज या शिवरात्री व्रताचे आचरण करू शकतो, कारण त्याच्याजवळ शिवलिंग असते, गुरुने दिलेले, दीक्षा गुरुने दिलेले, तेव्हा तो जर या व्रताचे आचरण करत असेल तर त्यांनी मध्यरात्री निश्चित काळामध्ये शिवलिंगाची पूजा करायची आहे. जशी आपण महाशिवरात्रीला करतो त्याचप्रमाणे करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, रात्री सात वाजून सात मिनिटांनंतर भद्रायोग सुरू होत आहे. भद्रा म्हणजेच विष्टीकरण आणि या दोघांचाही स्वामी एकच राहू, फक्त शब्द वेगळे वापरलेले आहेत, पण राहू यांचा स्वामी असल्यामुळे आपल्याला तो कधीच चांगले फळ देणार नाही हे लक्षात घ्या मित्रांनो. फार क्वचित प्रसंगी तो देतो, ज्याला शुभ असेल त्याला. तर या काळामध्ये शक्यतो आपण आपली महत्वाची कामे टाळा, ती इतर वेळेत करा किंवा या वेळेआधी करा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नयेत याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. रेग्युलर जे आहे ते केव्हाही आपण करू शकता. राहू काळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या काळात देखील आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा टाळा मित्रांनो, ती इतर वेळेमध्ये करा जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. कारण ह्या काळामध्ये राहू काळामध्ये आपल्याला शक्यता फार कमी असते की यश प्राप्त होण्याची. मित्रांनो, वक्री ग्रहामध्ये गोचर वक्री ग्रह जे आहेत त्यामध्ये प्रामुख्याने शनी ग्रह हा वक्री आहे सध्या. अठरा नोव्हेंबर पर्यंत तो तसाच राहणार आहे. त्यानंतर एक दोन दिवस संभी होऊन तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. आणि हा शनी जसा आपल्याला असेल त्याप्रमाणेच आपल्याला फळ मिळणार आहे. शुभ असेल तर शुभ, अन्यथा अशुभ फळ मिळतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.